नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी थेट डहाणूमध्ये जाऊन eknathshinde यांच्यावर शब्दबाण सोडलेले आहे. eknathshinde यांनी रावण, रावणाचा अहंकार, दडपशाही, गुंडशाही, भ्रष्टाचार अशा शब्दामध्ये नाव न घेता फडणवीसांवर टीका केली होती, मनातली खदखद बोलून दाखवली होती. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फडणवीसांनी डहाणूच निवडलं आणि अर्थात सोबतीला त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देखील सोबत नेलेलं होतं. त्यांच्या उपस्थितीमध्ये eknathshinde यांना devendrafadnavis यांनी सडकून उत्तर दिलेलं आहे. ते काय उत्तर दिलेलं आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. दुसरीकडे दादा भुसे यांनी नंदुरबारमध्ये बोलत असताना जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण तर eknathshinde असं वक्तव्य केलेलं आहे आणि पुढे eknathshinde निश्चित मुख्यमंत्री होतील असं देखील बोलून दाखवलेलं आहे. संजय शिरसाट संजय शिरसाटांनी असं म्हणलेले की काही जणांना पैशाची मस्ती आलेली आहे, ते का म्हटलेलं आहे या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, eknathshinde नाराज झाले कारण खासदार श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थक काही नगरसेवकांना कल्याण डोंबिवलीच्या इतर पदाधिकारी असतील, रवींद्र चव्हाण यांनी पैसे देऊन पैसे देऊन लोटस ऑपरेशन करून खरेदी केलं. त्यामुळं eknathshinde नाराज झाले. दिल्लीला amitshahना भेटले, amitshahनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमचा पक्ष सांभाळा, बाकी काही ते बोललेले नाहीत. दैनिक सामनामधून ज्या पद्धतीने eknathshinde यांची खिल्ली उडवली गेलेली आहे ती लक्षात घेता जवळपास पस्तीस आमदार शिवसेनेचे फुटू शकतात अशी बातमी सामनाने छापली. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर ज्या वेळेला eknathshinde नाराज झाले आणि ते थेट जाहीर सभेमध्ये बोलले, त्याची पूर्ण maharashtraभर चर्चा आजही होत आहे. आणि मग शिंदे यांना उत्तर द्यायचं तर ते आत्ता लगेच नको म्हणून devendrafadnavis यांनी आज डहाणूमध्ये जाऊन ते उत्तर दिलं. आता डहाणूच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचं नाव आहे भरत राजपूत.
आणि त्यांनी सभेमध्ये असं म्हटलं, भरत हा रामाचा भाऊ आणि तो काही लंकेमध्ये राहत नाही, त्याच्यामुळे कोण काय म्हणतंय याच्या याची चिंता तुम्ही करू नका, असं फडणवीसांनी म्हटलं. आता विकासाच्या विरोधात कोण आहेत वगैरे असा देखील त्यांनी टोला मारलेला आहे. आणि पंतप्रधान narendramodi यांनी अयोध्या राम मंदिरावर धर्मध्वजा फडकावलेली आहे. प्रभू रामचंद्रांचं नाव घेणारा आपला पक्ष आहे भारतीय जनता पक्ष, हे विसरू नका, असं devendrafadanvis म्हटलेले आहे. थोडक्यामध्ये eknathshinde यांना त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्या देखत छान असं उत्तर त्यांच्या भाषेमध्ये दिलेलं आहे. त्या भाषणाला, त्यांच्या या वक्तव्याला लोकांनी जय श्रीराम जय श्रीराम असा प्रतिसाद देखील दिलेला आहे. हे फार महत्वाचं आहे. आता हे जे भरत राजपूत उमेदवार जे आहेत त्यांच्या विरोधात सगळे इतर पक्ष एकत्र आलेले आहेत. डहाणूमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये या डहाणू नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाची ती निवडणूक आहे. आणि मग उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराने देखील eknathshinde यांच्या shivsena उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, हे विशेष आहे. काँग्रेसच्याही उमेदवारांनी दिलेला आहे, हे विशेष आहे. आणि अशी ती लढत आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टी विरुद्ध shivsena एकनाथ शिंदेची अशी ती थेट लढत आहे. आणि म्हणून devendrafadanvis आणि eknathshinde यांनी तिथे जाऊन काय प्रति प्रदर्शित केलेलं आहे, तर असं प्रदर्शित केलेलं आहे की आमच्यामध्ये वैर आहे, अंतस्थ वैर आहे आणि आम्ही एकमेकांचे आजही तेवढेच स्पर्धक आहोत जेवढे आम्ही शिंदे यांच्या बंडानंतर होतो. आता शिंदे यांनी तोंडचा घास त्यावेळेला हिरावून घेतला होता आणि आता मात्र शिंदेंना ती संधी द्यायची नाही या इराद्याने रवींद्र चव्हाण यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून एक एक शिकार devendrafadanvis व्यवस्थितपणे करत आहे. आता ती करत असताना काय त्याचे परिणाम होतील, आपल्याला amitshah काय विचारून काय विचारतील, कारण की त्यांनी स्वतःच म्हटलेले की आता कोबड्या टाकून द्या आणि स्वबळावरची तयारी करा, शत प्रतिशत तयारी करा. मग ती संधी साधलेली devendrafadanvis यांनी. मग आता ती का साधलेली आहे, कारण त्यांना भीती आहे. कोणाला? devendrafadanvis यांना. काय भीती आहे? उद्या एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जो काही निकाल लागणार आहे त्या निकालानंतर किंवा त्याच्या कदाचित आधी देखील जर eknathshinde यांनी आप आपली shivsena भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन केली आणि amitshahच्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांनी मुख्यमंत्री पदावर जर दावा केला तर आप आपला कार्यक्रम झाला म्हणून समजा, असं devendrafadanvis यांना भीती आहे.
मग आता शिंदे जर विलीन होणार असतील, मग आता हे जे फुटना फुटू पाहणारे ज्यांचा नव्याने उदय होऊ होऊ शकतो तिसऱ्या शिवसेनेमध्ये, म्हणजे उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली ते जर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले तर आपण देखील जाऊ असं असा विचार अनेकांनी केलेला आहे. आता जे मंत्री लोटस ऑपरेशन कल्याण डोंबिवली ठाणे इकडं तिकडं maharashtraमध्ये झाल्यामुळं नाराज झाले होते, त्यांनी थेट मंत्रिमंडळ बैठकीवरच बहिष्कार टाकला होता. आपली घटनात्मक जबाबदारी विसरून पक्षाच्या हितासाठी त्यांनी तो बहिष्कार टाकला आणि devendrafadanvis यांनी फटकावलं होतं की उल्हासनगरमध्ये तुम्ही काय केलेलं हे आठवा आणि उगीच आरडाओरडा न करता शहाणपणा शिकू नका अशा शब्दामध्ये खडसावलं होतं. आता त्याच्यामध्ये दोन मंत्री होते, म्हणजे अनेक मंत्री होते, पण दोन मंत्री या व्हिडिओमध्ये आपण ज्यांची चर्चा करतोय, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट. आता संजय शिरसाट ज्यावेळेला विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली, त्यांच्या विरोधात जे राजू शिंदे हे उबाठा शिवसेनेचे जे उमेदवार होते त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण यांनी प्रवेश दिलेला आहे आपल्या स्वतःच्या उपस्थितीमध्ये. आणि नुसता प्रवेश दिला नाही, राजू शिंदे यांच्या हातामध्ये माईक दिला आणि बोलायला लावलं होतं. हे संजय शिरसाट यांना झोमणार नाही का? निश्चित झोमणार. दुसरीकडे आता ते संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दुसरीकडे मोठे नेते आहेत. सगळी जी shivsena आहे ती आपल्याच ताब्यात राहावी. जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याचे पंख छाटायचं आपल्यावर आरोप होते याची त्यांना परवा नाही, हा भाग वेगळा. परंतु त्यांनी फुलंब्रीचा जो शिवसेनेचा जो अधिकृत उमेदवार जो भारतीय जनता पार्टीने डायरेक्ट खरेदी करून टाकला आणि त्यामुळं संजय शिरसाट काय म्हणाले की काही लोकांना पैशाची मस्ती आलेली आहे. म्हणजे आता बघा काय काय ऐकावं लागतं, म्हणजे कुणाच्या तोंडून काय ऐकावं लागतं, कुणाला पैशाची मस्ती आलेली आहे. आणि मग अंबादास दानवे शांत राहतील ते कसले? त्यांनी विचारले की ते जे पैशाची बॅग तुमच्या बेडरूम मध्ये सापडलेली आहे ते पैसे कुणाचे, याचा खुलासा करा असं त्यांनी आव्हान दिलेलं आहे. हे असं सगळं चालू आहे. आता दुसरीकडे दादा भुसे यांच्या विरोधात अद्वय हिरे या उमेदवाराने निवडणूक लढवली होती विधानसभेची, तेही शिवसेनेचे उबाठाचे, त्यांनाही भारतीय जनता पार्टीने प्रवेश दिलेला आहे.
म्हणजे आता मग हे सगळं जे आपल्यासमोर जे आव्हान निर्माण केलं जात आहे आणि अशा पद्धतीने सगळं छाटलं जात आहे, आपलं शिवसेनेचं अस्तित्व छाटलं जात आहे आणि त्याहीपेक्षा आपली जी सरंजामशाही आपापल्या मतदारसंघामध्ये आपलं जे मंत्रीपद आहे ते धोक्यात आहे, याच्या याची चिंता सगळ्या यांना सगळ्यांना लागलेली आहे. आता दादा भुसेंनी एक पाऊल अजून पुढे टाकलेलं आहे. ते म्हणाले की बघा, जनतेच्या मनामध्ये तुम्ही कुणालाही प्रश्न विचारा की तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण, तर आजही eknathshinde यांचं नाव घेतलं जातं. आणि पुढच्या काळामध्ये eknathshinde मंत्री देखील, मुख्यमंत्री देखील होऊ शकतात, होतील ते, अशा प्रकारचं वक्तव्य दादा भुसे यांनी केलेलं आहे. आता एकवीस जानेवारी सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, हे लक्षात घ्या. आणि मग त्यावेळेला हा निकाल जर लागला आपल्या विरोधात, आपलं shivsena नावही गोठवण्यात आलं किंवा धनुष्यबाणही गोठवण्यात आलं, तर आपली जी नाचक्की होईल ती न भरून येणारं राजकीय नुकसान आहे. आणि मग त्यावेळेला आपल्याला कुणाची तळी उचलावी लागेल? पुन्हा यांची devendrafadanvis भाजपची तळी उचलावी लागणार आहे. ही सगळी अशी कसं आहे द्विधा अवस्था झालेली आहे, मोठी गोची झालेली आहे eknathshinde आणि त्यांच्या आमदारांची. तर अशा पद्धतीने एकमेकाला वैरी समजून महायुतीतले devendrafadanvis आणि eknathshinde काय उदाहरण ठेवत आहेत महाराष्ट्राच्या राजकारणासमोर आणि एकमेकाला धडा, एक त्यांचे वक्तव्य आहे का, वैभवशाली परंपरा जपली पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे, राजकारणात असं नको, पैशाचा वापर नको, हे कोण म्हणतं हे लक्षात घ्या. आणि हे महाराष्ट्राला, ही महाराष्ट्राची मोठी करमणूक आहे, बिन पैशाचा तमाशा आहे हा. आणि आपल्या कमरेचं सोडून कशा पद्धतीने राजकारण करायचं असतं हे सगळे हे जे नेते आहेत हे महाराष्ट्रासमोर उदाहरण ठेवत आहेत. आणि स्वतःला आम्ही राम भक्त आहोत, आम्ही अमुक भक्त आहोत, आम्ही विकास प्रेमी आहोत, आम्हाला स्वच्छता वगैरे हे सगळं असं निवडणुकीचं सगळं बोलत आहेत, छोट्या शहरांचा विकास केला पाहिजे वगैरे वगैरे, ते अशा सगळ्या नुसत्या गोल गप्पा मारल्या जात आहेत इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.